रायबरेली लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, देशाचे नेते, कुशाग्र बुद्धिमत्तेचा तरुण राजकारणी, भारत जोडो यात्रेचे प्रणेते खासदार राहुल गांधीजी यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून सोशल मीडीया काॅग्रेस कमिटी यवतमाळच्या वतीने विनायकराव बापू देशमुख नर्सिंग कॉलेज यवतमाळ या ठिकाणी गांधी कुटुंबियांच्या देशासाठीच योगदान या विषयावर मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आला. आयोजित मार्गदर्शनपर सत्रात प्राचार्य देशमुख यांनी स्वातंत्र्यानंतर गांधी कुटुंबियांचा देशाच्या सर्वांगीण विकासाकरिता असलेले महत्त्वपूर्ण योगदान उपस्थित विद्यार्थ्यांसमोर अधोरेखित केले. देशाच्या कृषी, जल व औद्योगिक क्रांतीमध्ये गांधी कुटुंबियांची साठी सत्तरीच्या दशकातील असलेली स्पष्ट भूमिका प्रखरपणे मांडली. पा प्रास्ताविकातून संभाजी ब्रिगेड विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य पंढरी पाठे यांनी कार्यक्रमाची विद्यार्थ्यांना पार्श्वभूमी सांगत असताना राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाकरिता अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक माननीय प्रवीण देशमुख, प्राचार्य गंडे सर उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सोशल मीडीया काॅग्रेस कमिटी यवतमाळचे जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके, आव्हान संघटने संस्थापक अध्यक्ष प्रद्युमन जवळेकर, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव सचिन मनवर उपस्थित होते. तसेच आयोजित मार्गदर्शनाकरिता महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापिका वर्ग व विद्यार्थ्यांची प्रचंड प्रमाणात गर्दी जमली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य सोनल देशमुख व आभार प्र प्राचार्य राठोड यांनी मानले.